स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग क्रमांक एक्क्याण्णव आणि त्याचं विवरण. घटी बैसली अंबिका नवरात्रोत्सव देखा, आदिमाया लीला दावी गुरुकृपे साक्षी व्हावी. उदो बोला उदो बोला अंबाबाई उदो बोला. आदिनाथ आदिशक्ती पारंपरी गुरुभक्ती, गुरुभक्तीचा महिमा वर्णिताही होई सीमा. शब्दशक्तीचं अपुरी गुरुप्रेमाची माधुरी. कृष्ण गोपी एकरूप बाळ आहे स्वामी रूप. स्वामी रूप ब्रह्मानंद अप्पा दावीती स्वानंद. याचा भावार्थ असा, घटस्थापना करून जगदंबेच्या नवरात्र महोत्सवास प्रारंभ होतो. आदिशक्ती आदिमाया सतत आपली लीला दाखवीत असते. गुरुकृपा झाली की ती लीला कळू लागते. ती पाहून आनंद होतो. भक्तगण उदो उदो म्हणून तिचा जय जयकार करतात. आदिनाथ आणि आदिशक्ती यांची पूजा ही आपली परंपरा आहे. गुरुभक्ती करावी. गुरुभक्तीचा महिमा शब्दात वर्णन करता येत नाही, तिथे शब्दशक्ती अपुरी पडते. गुरुप्रेमाची माधुरी ही कृष्ण गोपी जशा एकरूप होऊन जातात तशीच आहे. मी बालक आहे, स्वामी रूप पाहण्यासाठी अनुभवण्यासाठी त्यांची उपासना करीत आहे. स्वामींचं खरं रूप ब्रह्मानंद स्वरूप आहे. तेच प्रेमानं स्वानंद प्राप्त करून देतात. या अभंगावरचं चिंतन असं, यापूर्वीच्या दोन तीन अभंगात दसरा, विजयादशमी या संदर्भात चिंतन आलेलं आहेच. या विश्वात महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या रूपानं ती आदिमाया प्रकट होत असते. सामान्य जीव भीती, संकट आणि वाट्याला येणारे अनर्थ यांनी गांजून गेलेला असतो. सर्व काळात आपलं एखाद्या शक्तीनं संरक्षण करावं, आपल्याला अभयप्राप्ती व्हावी ही त्याची आंतरिक इच्छा असते. दयेचा सागरच असणारी ती मातृरूप शक्ती त्याला आवडते. तिच्या पायी श्रद्धा असते. आपल्यावर आसुरी शक्ती संकट आणते. त्या शक्तीचा पराभव करावा, तिचा नायनाट करावा आणि आत्यंतिक सुखाची प्राप्ती व्हावी या अपेक्षेनं देवीची उपासना भाविक मंडळी करतात.
कुलधर्म कुलाचारात नवरात्रात अशी उपासना करावी अशी प्रथा आपल्या समाजात सर्वत्र चालत आहे. ही आदिमाया कशी आहे, तिची लीला कशी चालते, हे सर्व गुरुकृपेनं समजू लागतं. गुरुभक्तीत देवी उपासना अपेक्षित आहेच, कारण आदिनाथ हा शक्तियुक्त आहे. या शक्तीलाच निजाशक्ती म्हणतात. तिच्यापासून पराशक्ती निर्माण झाली आणि पराशक्तीतून अपराशक्ती निर्माण झाली. शिवस्याभ्यंतरे शक्तिः शक्तेरभ्यंतर शिवः अंतरं नैव जानीयात् चंद्रचंद्रिकयोरिवः. ही नाथपंथीयांची श्रद्धा आहे. सद्गुरू उपासनेत शिव आणि शक्ती यांची उपासना अभिप्रेत आहे. साधकाच्या जीवनात शिवाचं सौंदर्य आणि शक्तीची शोभा दोन्ही प्रकट झाल्या पाहिजेत. गुरुभक्ती गुरुसेवा केल्यानंच ही किमया सहज घडून येते. गुरु, गुरुशक्ती, गुरुभक्ती यांचा महिमा शब्दात सांगता येत नाही. ईश्वर प्राप्तीच्या सर्व साधनात गुरुभक्ती हेच मुख्य साधन आहे. द्वैतभावाची सीमा ओलांडून अद्वैतात जाणं याला सीमोल्लंघन म्हणतात. अशा अद्वैत प्रांतात येणाऱ्या भक्ताबद्दल सद्गुरूंना विशेष प्रेम वाटतं. कृष्ण आणि गोपी जशा एकरूपच झाल्या तशी सद्गुरू सत्तेशी एकरूपता साधावी. त्यासाठी मनाचा निग्रह आवश्यक असतो. तमोवृत्ती नाहीशी करून सात्विक वृत्तीचा विकास व्हावा यासाठी उपासना असते. नवरात्रात शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदा या नवदुर्गांची प्रार्थना पूजा केली जाते. या देवता प्रसन्न झाल्या की आदिमाता म्हणजेच सद्गुरू प्रसन्न होतात आणि सुख, समृद्धी, ऐश्वर्य प्राप्ती, विजय प्राप्ती होते असा संकेत आहे. हे होतं अभंग क्रमांक एक्क्याण्णव त्याचं विवरण. यानंतरच्या भागात आपण अभंग क्रमांक ब्याण्णव त्याचं विवरण ऐकूया. जय स्वामी प्रज्ञावंत, ज्ञानदृष्टी भक्ता देत, ऐशा संता नमस्कारू, कृपा ठेवा स्वामीवरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.